अशाच प्रकारचे अनेक व्हिडिओज पाहण्यासाठी नवक्रांती ॲग्रो या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, जेणेकरून या चॅनलचे व्हिडिओज लगेच पाहता येतील.
नमस्कार, नवक्रांती ॲग्रो या आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मी निशा अजिंक्य देवमारे फुले. आज आपण पाहतोय की सुंदर अशी फळांनी फुललेली आणि डबबलेली बाग म्हणजे आपली सुंदर अशी डाळिंबाची बाग आपण बघतोय आणि या डाळिंबाच्या बागेचे मालक शेतकरी, या शेतकरी दादांची आपण आज मुलाखत घेतोय. तर सर, आपलं पहिल्यांदा नाव आणि मोबाईल नंबर, पत्ता आमच्या सर्व शेतकरी बांधवांना सांगा.
माझे नाव संजय औदुंबर भंडारे. मोबाईल नंबर शहाण्णव एकोणनव्वद ऐंशी तेरा अडतीस.
आणखी एकदा मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद ऐंशी तेरा अडतीस.
बरं सर, हे गाव कोणतं आपलं?
शेज बाबुळगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
ओके, तर बघतोय आपण सुंदर अशी फळांची ही बाग, किती फळं आलेले आहेत एका एका झाडाला. आपण पाहतोय की अगदी त्या झाडाला ओझं पेलवत नाही एवढी सुंदर अशी ही बाग फुललेली आहे. तर सर, ह्या फुललेल्या बागेचं रहस्य काय सांगाल? म्हणजे की किती एकराची बाग आहे आणि झाडे किती आहेत?
हे आपले तीस गुंठे रान आहे.
ओके,
झाड आपले पाचशे झाड आहेत.
बरं, या पाचशे झाडांची काळजी तुम्ही कशी घेता? म्हणजे कुठली औषधं देता, रासायनिक देता की सेंद्रिय देता?
सेंद्रिय.
बरं, कुठली कुठली औषधं दिलेली आहेत आणि कुठून मागवली ही औषधं?
हे औषधं नवक्रांती ॲग्रो पंढरपूर इथून मागवतो आम्ही औषध.
बरं, आणि कुठली कुठली औषधं दिली आमच्या शेतकरी बांधवांना समजू द्या की तुमच्या या सुंदर अशा फळबागेचं रहस्य आपण पाहतोय की किती सुंदर प्रकारे बाळ बाग फुललेली आहे. एका झाडाला साधारण किती फळं असू शकतात आता?
ऐंशी नव्वद फळं आहेत मॅडम एका झाडाला.
बापरे, ऐंशी नव्वद फळं ही एकाच झाडाला आहेत. तर कुठली औषधं वापरल्यामुळं एवढी फळं आली किंवा चकाकी आली हे आम्हाला सांगा.
नवक्रांती ॲग्रोचे टॉप गोल्ड,
हां,
आर के अन्नदाता, तेलकटासाठी तेलारंबाण
तेलाराम.
आणि अजून चकाकी यासाठी टॉप गोल्ड आपण वापरलेला आहे.
ओके, आर के अन्नदाता.
हां,
आणि तुम्ही सांगितलं आम्हाला की चकाकी येण्यासाठी टॉप गोल्ड असेल किंवा तेल्या रोग घालवण्यासाठी तेल्या रामबाण असेल, तर खरंच हा तेल्या रोग गेला का हो?
शंभर टक्के गेला, शंभर टक्के.
शंभर टक्के गेला का? आम्ही आम्ही विचारतोय किंवा आमच्या कॅमेऱ्यासाठी तुम्ही सांगताय की खरंच मनापासून सांगताय याचा रिझल्ट आहे?
नाही नाही, याचा शंभर टक्के रिझल्ट आहे मॅडम. का तर मी तीन वर्ष झाले हे वापरतो आहे.
हां, तीन वर्ष.
बघा, गेले एक नाही, दोन नाही, तीन महिने, चार महिने नाही, तर गेले तीन वर्ष सातत्यानं हे आपले नवक्रांती ॲग्रोची औषधं प्रोडक्ट वापरतायत आणि त्याच्यामुळं एवढी सुंदर बाग फुललेली आहे आणि त्यांचा तेल्या तेलकट हा रोगसुद्धा या बागेवरचा गेलेला आहे. आणि टॉप गोल्डमुळे काय फायदा झाला बरं तुम्हाला?
टॉप गोल्डमुळे मॅडम साईज भरपूर येते, कलर एकदम चकाकी येते.
बघा, त्यांच्या हातातला आपण dalimb बघतोय, याचा सुंदर प्रकारे कलर आलेला आहे आणि छान फळ फुललेलं आहे आणि फुगलेलं आहे. म्हणजे खूप सुंदर प्रकारे टॉप गोल्डचा पण रिझल्ट आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही अन्नदाता म्हणून आहे तेही वापरलं. ते आर के अन्नदाता कशा स्वरूपात आहे, म्हणजे पावडर आहे की लिक्विड?
लिक्विड आहे, लिक्विड आहे.
लिक्विड आहे. बरं, त्यांनी ही सुंदर सगळी औषधं वापरलेली आहेत आणि त्याच्यामुळं हा सुंदर रिझल्ट आपल्यासमोर आहे. जास्त काही आम्ही सांगण्यापेक्षा आपण स्वतःच बघतोय की एका झाडाला ऐंशी नव्वद फळे आलेले आहेत. अगदी दृष्ट लागण्यासारखी बाग यांची फुललेली आहे आणि खरंच कौतुक आहे सर तुमचं. तर तुम्ही आमच्या शेतकरी बांधवांना काय सांगाल की रासायनिक औषधं वापरणं योग्य की सेंद्रिय औषधं वापरणं योग्य?
सेंद्रिय औषध.
बरं, आणि खर्च कुठला जास्त आहे बरं?
खर्च कमी आहे सेंद्रियाला.
सेंद्रियला खर्च कमी आहे, म्हणजे रासायनिकच्या तुलनेमध्ये सेंद्रिय औषधांचा खर्च कमी आणि उत्पादन जास्त, अशा प्रकारचा हा रिझल्ट आपल्यासमोर आहे. म्हणून आणि सर तुम्ही सेंद्रिय औषध वापरल्यामुळे फक्त तुमचा फायदा नाही तर खाणाऱ्या व्यक्तीचा सुद्धा फायदा आहे, कारण शरीराला सुंदर प्रकारे शरीराला एक औषधी, जे हानिकारक औषध आहेत, रासायनिक औषधाचा वापर करून जी dalimb खातो त्याचा हानिकारक होण्यापेक्षा ही सेंद्रिय फळं जर आपण खाल्ली तर आपल्याला आरोग्य मिळते आणि याचा आशीर्वाद या शेतकरी राजाला, बळीराजाला मिळतोय. हे खरंच खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे आणि ही भाग्य आपल्याला कोण देत आहे तर नवक्रांती ॲग्रो पंढरपूर यांच्या माध्यमातून ही औषधं दिली जात आहेत. सर, तुम्हाला या संदर्भासाठी कुणी मार्गदर्शन केलं?
आमचे मास्टर काशीद साहेब, त्यांचे भुसे साहेब यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं.
ओके, छान सर. सर, तुम्हाला आनंद वाटतोय का हो? ही इतकी सुंदर फळबाग आम्हालाच बघून एवढा आनंद वाटतोय तर तुम्हाला काय वाटतंय सांगा.
एक नंबर, एक नंबर, एक एक नंबर.
एक नंबर ना. मग तुम्ही काय सांगाल आमच्या शेतकरी बांधवाला, हे औषधं घेतली पाहिजेत का हो?
घेतलीच पाहिजे. नवक्रांती ॲग्रोचे सेंद्रिय औषध एक नंबर उत्कृष्ट आहे.
तुम्ही कॅमेऱ्याकडून बघून एकदा ठामपणे सांगा की.
नवक्रांती ॲग्रो एक नंबर उत्कृष्ट आहे, ह्याची सगळ्यांना औषधं घ्यावे.
धन्यवाद सर, फार छान वाटलं आपल्याबरोबर बोलून आणि प्रसन्न वाटलं आपली एवढी फुललेली फुलबाग फळबाग बघून. तर सर, परत एकदा फक्त तुमचं नाव आणि नंबर आमच्या शेतकरी राजांना सांगा.
माझं नाव संजय औदुंबर भंडारे, मोबाईल नंबर शहाण्णव एकोणनव्वद ऐंशी तेरा अडतीस.
ओके, धन्यवाद.
अशाच प्रकारचे अनेक व्हिडिओज पाहण्यासाठी नवक्रांती ॲग्रो या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, जेणेकरून या चॅनलचे व्हिडिओज लगेच पाहता येतील.